नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. बघा, ऐका आणि विचार करा. बातमीसाठी हेडलाईन स्पर्धा. गर्जा रायगड साद संवाद एक नवीन उपक्रम सुरू करत आहे. दर महिन्याच्या पंधरा तारखेला जी बातमी प्रसिद्ध होईल त्याचे छायाचित्रण पाहून आपण आम्हाला त्या बातमीसाठी योग्य हेडलाईन पाठवाव्या. आज जो आम्ही छायाचित्रण दाखवत आहोत तो मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचा आहे. त्याला योग्य ती हेडलाईन द्यायची. सर्वोत्कृष्ट हेडलाईन देणाऱ्या स्पर्धकाला भेटवस्तू आणि रोख रक्कम दिली जाईल. मात्र त्या रकमेतील अर्धी रक्कम संबंधित खात्याच्या अधिकाऱ्याला अथवा ठेकेदाराला मनी ऑर्डर करून पाठवली जाणार आहे. या उपक्रमाला आपण सर्वच श्रोतेगणांनी उदंड प्रतिसाद देणार अशी आम्ही आशा बाळगतो. आजचे छायाचित्रण मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचे आहे.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल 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 है, सब गोलमाल है। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल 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 है, सब गोलमाल है।
छन छन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है. छन छन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। गोलमाल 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 है, सब गोलमाल है।
छन छन की सुनो झनकार, ये दुनिया है काला बाजार, ये पैसा बोलता है, ये पैसा बोलता है.
अशाच अनेक नवनवीन उपक्रमांसाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.